lagnanantar hoilach Prem या मालिकेमध्ये आपल्याला खूपच छान असा भाग पाहायला मिळणार आहे. मानिनी आणि विक्रम यांच्या लग्नाचा तिसावा वाढदिवस आहे आणि त्याचं जंगी सेलिब्रेशन नंदिनी, जीवा, पार्थ आणि काव्या यांनी केलेलं आहे. सहजीवनाची तीस वर्ष पूर्ण असं त्यामध्ये लिहिलेलं आहे. तर विक्रांतचं विकी आणि मानिनीचं मनू असं देखील केकवर लिहिलेलं असल्यामुळे विक्रम आणि मानिनी त्याकडं पाहतच राहतात. त्या दोघांचं एकमेकावर किती प्रेम आहे हे तर घरातल्या सर्व सदस्यांना आणि आपल्याला देखील माहिती आहे आणि त्यामुळंच हा त्यांचा सोहळा अगदी छान पार पडलेला आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळतो. त्यांचा तो केक कापण्याचा प्रसंग पिहूने ठरवलेलं असतं की असा टॉप अँगलमधून एकदम छान व्हिडिओ काढायचा आणि त्यासाठी ती तिच्या बाबांना मोबाईल मागते. बाबा पण तिला पटकन मोबाईल देतात आणि म्हणतात की छानसा व्हिडिओ काढ. लगेच पिहूनं मोबाईल हातात घेतलेला आहे आणि ती सर्वांचं शूटिंग करत आहे. शूटिंग करत करत ती आता टॉप अँगलला म्हणजेच जिन्यातून वर वर जात आहे. तर इकडे सर्वजण सांगत आहेत, थांबा, केक लगेच कट करायचा नाही, केक एकत्र कट करायचा असं म्हणून लाकडी छोट्या दोन सुऱ्या त्यांच्याकडे दिलेल्या आहेत आणि त्यांना केक कट करायला लावत आहेत. विक्रम आणि मानिनी हे आजचे स्पेशल असल्यासारखे झालेले आहेत, कारण सगळं काही त्यांच्यासाठी होत आहे. तेवढ्यात नंदिनीने एक पत्र काढलेलं आहे. ते पत्र मानिनीने विक्रमसाठी लिहिले असं देखील तिने सांगितले. तेव्हा मानिनी पुरती लाजून गेलेली आहे. आता हे काय आहे? आणि आता ते पत्र विक्रम स्वतः वाचतोय. तुमच्यासारखा जोडीदार मिळणं म्हणजे मी माझं नशीबच समजते असं त्यामध्ये काही लिहिलेलं आहे. मी जर का कधी रुसले तर मला मनवायचं. तेवढ्यात विक्रम म्हणतो, हो मग मनवणार. तर ती म्हणते, तुम्ही जर का कधी संवाद करायचा बंद केला तर मी मात्र संवाद करणार. आता पिहू शूटिंग करत करत वरच्या जिन्यापर्यंत पोहोचलेली असते, पण तेथेच दबा धरून बसलेली असते ती म्हणजे वसुंधरा. ती आल्या आल्या तिला लगेच पकडते आणि म्हणते, काय चाललं गं तुझं? वसुंधराला बघून पिहू अक्षरशः घाबरून गेलेली आहे. इकडे पत्र वाचण्याचं काम चालूच आहे. त्यामध्ये मानिनी आणि विक्रम एकमेकाला आत्तापर्यंत झालेल्या सर्व गोष्टी बोलत आहेत, म्हणजेच एकमेकावर एकमेकाचं किती प्रेम आहे. त्यामध्ये मानिनी विक्रमला म्हणते की तुम्ही जर का कधी बोलायचं सोडून दिलं तर मी तुम्हाला अबोला कधीच धरू देणार नाही. मी तुमच्या मागं लागेल, पण आपल्यातला संवाद कधीच बंद पडू देणार नाही. खरं तर या गोष्टी त्यांच्या दोन मुलांच्या सुनांसाठी आणि त्या दोन मुलांसाठी अगदी योग्य अशा होत आहेत, कारण अबोला त्यांच्या नात्यामध्ये होत चाललेला आहे. विक्रम आणि मानिनी हे एकमेकावर किती प्रेम करतायत आणि ते एकमेकाला कसं समजून घेतात, कसं मनवतात आणि कसा अबोला काढून टाकतात हे त्या पत्रातून जेव्हा वाचलं जातं तेव्हा पार्थ, काव्या, जीवा आणि नंदिनी हे ऐकतच राहतात. इकडे वसुंधराने पिहूला चांगलंच पकडून ठेवलेलं आहे. नव्हे घट्ट धरून ती तिला विचारते की त्या दिवशी तूच होती ना माझ्या रूमच्या बाहेर, जेव्हा ती कुंडी खाली पडली तेव्हा तूच पळून गेली होतीस ना, आता सांग तू त्या दिवशी नक्की काय ऐकलेलं आहे. पिहू तर अगदी घाबरी घुबरी झालेली आहे. तिला वाटतच नव्हतं की अचानक ही बया म्हणजेच ही वसुंधरा आपल्याला पकडेल. पिहू तिच्या हातातून सुटण्याचा आटोकाट प्रयत्न करते, पण पिहूला तिने घट्ट धरून ठेवलेलं आहे आणि रागाने मोठे डोळे करून वसुंधरा तिला बोलते की सांग तू काय ऐकलंस ते. आणि तेव्हा पिहूने जे काही ऐकलेलं आहे ते स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. पिहू म्हणते की तू जे बोलत होतीस ना की नंदिनीला अपहरण करायचं आहे, किडनॅप करायचं आहे आणि ते दीपक नावाच्या कोणत्या तरी व्यक्तीला तू सांगितलं होतं ना, एवढं मी ऐकलेलं आहे. आता वसुंधराच्याच पायाखालची जमीन सरकलेली आहे. वसुंधरा आता अक्षरशः तिच्या अंगावर जात म्हणते, तू जे ऐकलं होतं ना ते सगळं विसरून जायचं आणि जर गेली नाहीस तर माझ्या एवढी वाईट बाई कोण नाही, एवढं लक्षात ठेव. तुला माहिती आहे ना हे सगळं घर कोणाचं आहे? हे घर माझं आहे. तुला, तुझ्या आईला आणि तुझ्या बहिणीला, वडिलांना या घरातून धक्के मारून हाकलून देईल. मग बघ कुठं राहायचं आहे ते, समजतंय का तुला? असं म्हणून चक्क ती त्या बारक्या मुलीला धमकी देत आहे. पिहू तर अगोदरच पुरती घाबरून गेलेली आहे. पिहूला कळत नाहीये आता काय करायचं ते. पिहू म्हणते तुम्ही जे म्हणाल मी तसं करायला तयार आहे, अजिबात मी कोणाला काहीही सांगणार नाही. वसुंधरा म्हणते बरोबर, अगदी ही गोष्ट कोणाला देखील सांगायची नाही आणि जर का सांगितलीच तर लक्षात ठेव, माझ्या एवढं वाईट कोणीसुद्धा नाही. इकडे आता विक्रम आणि मानिनी केक केक कट करायला एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी केक कट करायला सुरुवात देखील केलेली आहे. त्यांनी केक कट करताच त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा सर्वजण अगदी टाळ्या वाजवून आणि जल्लोषात करत आहेत. आता केक कट झालेला असतो, सर्वांचं लक्ष केकवर असतं आणि तेव्हाच पिहू देखील खाली आलेले असते. पिहूला खरं तर केक खायचा असतो. पिहू मात्र अगदी पुन्हा घाबरी घुबरी होऊन उभारलेले आहे. तिच्याकडं कोणाचंच लक्ष नसतं, पण नंदिनी मात्र तिच्याकडे लक्ष ठेवून असते. नंदिनी बघते की पिहू पुन्हा एकदा घाबरल्यासारखं करत आहे. नंदिनी तिच्याजवळ येते आणि तिला म्हणते की अगं तुझा तर डोळा केकवर होता ना, चल केक कापलेला आहे, तुला खायचा आहे ना, असं म्हणून नंदिनी तिला केक भरवायला लागते. पण पिहूची मात्र इच्छा आता केक खाण्याची अजिबात राहिलेली नाही आहे. पिहू तिचा केक अजिबात खात नाही, उलट ती लगेच तिच्या रूममध्ये पळत पळत निघून जाते. या पिहूला आता काय झालंय असा प्रश्न पुन्हा एकदा नंदिनीला पडलेला आहे.
पण आता तिच्या मागं जाणं तिला शक्य होत नाही, कारण इथं केक कापण्याचं सेलिब्रेशन सुरू आहे आणि ॲनिव्हर्सरीचं ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन सुरू आहे. त्यामुळं नंदिनी पुन्हा एकदा मानी आणि मानिनी आणि विक्रम यांच्या त्या फंक्शनकडं आलेले आहे आणि ते दोघं एकमेकांचे नक्की काय किस्से सांगतायत हे ते दो सर्वजण ऐकत आहेत. आता सर्वजण मानिनीला सांगत आहेत की आम्हाला तुमच्या प्रेमाचं कसं जमलं ते ऐकायचं आहे, म्हणजे तुमची लव्ह स्टोरी आम्हाला ऐकायची आहे असं सर्वजण म्हणतायत. मानिनी म्हणते हे काय आहे, असलं काहीतरीच मी नाही सांगणार आहे. पण सर्वजण मानिनीला म्हणतात नाही नाही सांगायचं. तर बाबांना देखील म्हणतायत की बाबा तुम्ही देखील सांगायचं. पण आता विक्रम म्हणतो नाही, अगोदर आज मानिनीनं सगळं काही सांगायचं आहे. आणि आता सर्वजण मानिनीला अक्षरशः फोर्सच करत आहेत की नक्की तुमची लव्ह स्टोरी कशी सुरू झाली ते आम्हाला ऐकायचं आहे. आणि लेडीज फर्स्ट म्हणून मानिनीलाच तो मान देण्यात आलेला आहे की नक्की यांची लव्ह स्टोरी झाली कशी ते सांगावं. आणि आता त्याप्रमाणे मानिनीने सांगायला सुरुवात केलेली आहे. यांची ती विंटेज कार आहे ना, त्या विंटेज कारमध्ये खरं तर मी कधीच बसायची नाही, त्यामध्ये बसून जायची ती म्हणजे मीनाक्षी. असं म्हणल्यावर सर्वजण एकदम आश्चर्याने बाबांकडे बघू लागतात. म्हणजे बाबांचं आणि मीनाक्षीचं काहीतरी होतं हे आता सर्वांना समजलेलं असतं. आणि विक्रम देखील खजील झाल्यासारखा मानिनीकडे बघू लागतो आणि म्हणतो अगं हे काय सांगायला लागलेस. तर आता मानिनी सांगत असते की हो, त्या विंटेज कारची हिस्ट्रीच अशी आहे की त्यामध्ये माझ्यापेक्षा दुसऱ्याच मुली जास्त बसलेल्या आहेत. आणि तेव्हाच काव्या आणि जीवाला आठवतं की त्यांनी देखील त्याच विंटेज कारमध्ये कितीदा तरी एकमेकांना भेटलेले असतात आणि फिरलेले असतात. आता मानिनी पुढं सांगत असते, आम्ही दोघे जेव्हा कॉलेजमध्ये भेटायचो ना तेव्हा छानपैकी कसाटा आईस्क्रीम खायला जायचो. आणि एकदा काय झालं, मी यांना कॉलेजभर शोधत होते की हे कुठे गेलेले आहेत म्हणून, सगळीकडे शोधलं पण हे कुठे सापडले नाहीत. आणि हे महाशय त्या मीनाक्षीला घेऊन बाहेर कुठेतरी गेलेले होते. मी तिथपर्यंत पोहोचले आणि बघते तर तेव्हा सर्वजण म्हणतात काय बघितलं, पण तोपर्यंत विक्रमने मानिनीचं तोंड दाबलेलं असतं आणि तो म्हणतो अगं काय तू ह्यांच्यापुढं काही काय सांगायला लागलेस, असल्या गोष्टी नसतात सांगायचे. पण आता सर्वजण म्हणत असतात नाही नाही आम्हाला ते ऐकायचंच आहे, आम्हाला ते ऐकायचंच आहे. पण आता मानिनीला मात्र विक्रम म्हणतो की काही नको सांगू. आणि मानिनी देखील हसत हसत तो विषय टाळते आणि म्हणते काही असू द्या, पण एक गोष्ट मी सर्वांना सांगते की विक्रमचं माझ्यावरचं प्रेम कधीच कमी झालं नाही. पण हे देखील मी सांगते की विक्रमची पहिली चॉईस मी कधीच नव्हते. हे ऐकल्यावर सर्वांनाच मोठा धक्का बसतो. पण ती म्हणते की जरी मी त्यांची पहिली चॉईस नसले तरी आमच्यात प्रेम मात्र सिक्स्टी फोर्टी आहे. सिक्स्टी पर्सेंट प्रेम ते माझ्यावर करतात आणि फोर्टी पर्सेंट मी त्यांच्यावर करते. पण माझा त्यांच्यावर शंभर टक्के विश्वास आहे. प्रेमाचं नातं हे विश्वासानेच सुरू होतं आणि विश्वासानेच ते पूर्ण होतं. आज आमच्या लग्नाला तीस वर्ष झाले असले तरी आमचा जो विश्वासाचा पाया आहे ना तो एकदम भक्कम आहे. मला माहिती आहे की ते फक्त माझे आणि माझेच आहेत, या गोष्टीवर माझा पूर्ण विश्वास आहे.
तेवढा अधिकार आणि तेवढा विश्वास आपल्या जोडीदारावर असणं गरजेचं आहे. आयुष्यात बऱ्याचदा पहिल्या गोष्टी मिळत नाहीत. पहिलं प्रेम, पहिला पाऊस आपल्या हातात येण्याच्या अगोदरच कधी कधी निघून जातं आणि आपल्या हातात राहतो तो फक्त शहाणपणा. आणि तो शहाणपणा आपल्याला सगळं काही शिकवून जातो आणि त्या शहाणपणामुळंच कदाचित आपल्या आयुष्यातलं जे दुसरं प्रेम असतं ना ते चांगलं निखरतं आणि चांगलं सवरतं देखील. त्यामुळं दुसरं प्रेम हे देखील आयुष्यातलं खूप महत्त्वाचं असतं असं जेव्हा नंदिनी सांगते तेव्हा सर्वांनाच मोठा धक्का बसतो. पार्थ, नंदिनी, जीवा आणि काव्या यांना देखील आपलं प्रेम, आपलं लग्न सगळं काही आठवत आहे. आपण देखील असाच आपल्या आयुष्याला सेकंड चान्स देणं गरजेचं आहे असं त्या सर्वांना वाटत आहे. आपलं प्रेम देखील आपल्या आईबाबांप्रमाणेच बहरावं असं पार्थ आणि जीवा यांना देखील वाटत आहे. आपले आईबाबा यांचं देखील हे दुसरं प्रेम आहे, म्हणजेच त्यांनी एकमेकाला दुसरा चान्स दिलेला आहे असं थोडक्यात त्यांच्या लक्षात आलेलं असतं. आपल्याला देखील अलग्न जमण्याच्या टायमाला असंच काहीतरी झालेलं होतं हे आता जीवाला आठवत असतं. अचानक त्याचं आणि नंदिनीचं नाव पुढं घेण्यात आलेलं असतं आणि तो म्हणत असतो की नवरदेव मी नाही आहे, पण अचानक त्यांच्या पुढं काही गोष्टी घडलेल्या असतात. म्हणजे तेव्हाच विधिलिखितच हे गोष्ट होती काय असं आता जीवाला वाटत असतं. तेव्हाच नंदिनी आपली होणार आहे असंच कदाचित विधात्याला सांगायचं असेल, पण आपण त्याकडे लक्ष दिलं नाही असं आता जीवाला वाटत असतंय. आता नंदिनी आणि जीवा एकमेकाच्या जवळ बसून ते सगळं काही ऐकत असतात आणि मानिनी सर्वांना अगदी व्यवस्थितपणे गोष्टी सांगत असते. आपल्याला जेव्हा समजदारपणा येतो ना तेव्हाच खरं आपल्यामध्ये प्रेम सुरू होतं. आपल्यामध्ये समजदारपणा नसेल तर आपण प्रेम करू शकत नाही. आणि आता आमच्यामध्ये जे प्रेम आहे त्याचं कारण म्हणजे आमच्या दोघातील समजूतदारपणा असं देखील ती सांगत असते. आणि तेव्हाच ती ही देखील गोष्ट सांगते की यांना पसारा करायची खूप सवय होती आणि मला घोरण्याची देखील सवय होती. तेव्हाच जीवा आणि नंदिनी एकमेकाकडे पाहतात तर पार्थ आणि काव्या देखील एकमेकाकडे पाहतात. या गोष्टी किती सहज आणि साध्या असतात, पण त्या गोष्टींची सवय माणसाला लागते आणि मग आपल्या जोडीदाराची ती वाईट सवयसुद्धा आपल्याला चांगली वाटू लागते. खरं तर काव्याला पार्थची घोरण्याची सवय चांगली वाटत नसते, पण जेव्हा मानिनी हे सांगते तेव्हा तिला आता त्या गोष्टीची जाणीव व्हायला लागली आहे की घोरणं या गोष्टीवर देखील प्रेम होऊ शकतं. तर नंदिनीला जाणवतंय की पसारा करणं या गोष्टीवर देखील प्रेम होऊ शकतं आणि आपण ज्या गोष्टीसाठी चिडतोय खरी तर ती गोष्ट प्रेम करण्यासारखी आहे, असंच एक संदेश मानिनीने या चौघांना देखील दिलेला आहे. मानिनी जे काय बोलते त्या गोष्टीचा डायरेक्ट परिणाम नंदिनी, पार्थ, जीवा आणि काव्या यांच्यावर झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. नंदिनी अजूनही सांगते की असं कितीही काय असलं तरी आमचं मात्र आज एकमेकावर जीवापाड प्रेम आहे.
कारण आमच्यामध्ये जो काही समजूतदारपणा आहे, एकमेकाला जाणून घेण्याची वृत्ती आहे, त्यामुळेच हे सगळं झालेलं आहे. तीस वर्षच काय, पुढील सत्तर वर्ष देखील मी यांच्याबरोबर असाच संसार करू शकते. मी किती म्हातारी झाले काय आणि यांच्या तोंडात दातकवळी आली तरी आमचं प्रेम एकमेकावर असंच राहू शकतं. तसेच माझ्या मुलांनी देखील असंच प्रेम करावं असं ते सांगते. आणि माझ्या मुलांना देखील मी हेच सांगेल की तुम्ही जेव्हा तुम्हाला जेव्हा असे लहान लहान मुलं होतील त्यांना देखील त्यांच्या प्रेमाविषयी असंच सगळं सांगा. आणि तेव्हा हे चौघजण देखील एकदम आश्चर्यचकित होऊन एकमेकाकडे बघू लागतात, कारण आता यांचा तर काहीच दिवसात डिवोर्स होणार आहे. पण आपल्या आईबाबांनी आपल्याकडून काय अपेक्षा केलेली आहे हे आता त्यांना समोर दिसत आहे. बरं, ते नुसती अपेक्षाच करतात असं नव्हे, तर ते स्वतः एकमेकावर एवढं प्रेम करत आहेत आणि त्यामुळेच ते आपल्याकडून अशी अपेक्षा करू शकतायत हे देखील नंदिनी, पार्थ, काव्या आणि जीवा यांना समजत आहे. आणि खरोखरच मानिनी आणि विक्रम हे एकमेकावर खूपच प्रेम करतायत ही गोष्ट सर्वांनाच दिसत आहे. त्यांच्या प्रेमापाठीमागचं खरं गुपित आता या चौघांना देखील कळलेलं आहे. जरी सेकंड चान्स असला तरी देखील मनापासून जर का आपण प्रेम करत असलो तर सेकंड चान्स हा फर्स्ट चान्सपेक्षा देखील खूप चांगला असू शकतो, असाच काहीसा संदेश मानिनीने त्या सर्वांना दिलेला आहे. आणि त्यानंतर विक्रम उभा राहतो आणि तिला जवळ घेत म्हणतो की खरंच तुझ्याबरोबर तीस वर्ष काय तीस जन्मसुद्धा कमी पडतील अशी तू आहेस. तुझ्यावर किती प्रेम करावं ना तेवढं कमी आहे असं म्हणून तो मानिनीला जवळ घेतो. सर्वजण पाहत असतात, खरंच यांची जोडी म्हणजे अगदी दुष्ट लागू नये इतकी छान अशी ह्यांची जोडी असते. या चौघांना म्हणजेच त्यांच्या मुलांना आणि सुनांना देखील असं वाटत असतं की आपण देखील अशाच प्रकारचं प्रेम करणं गरजेचं आहे. हे दोघं जर का एकमेकावर एवढं प्रेम करू शकत असतील, ते पण त्यांचा सेकंड चान्स असल्यानंतर एवढं प्रेम करू शकत असतील तर आपण का करू नये? आपण देखील आपल्या आईबाबांप्रमाणे आपल्या बायकांवर म्हणजेच पार्थने काव्यावर तर नं तर जीवाने नंदिनीवर प्रेम करावं असेच काही विचार पार्थ आणि जीवा यांच्या मनामध्ये येत आहेत. आता विक्रम उभारलेला असतो आणि तो सर्वांना सांगत असतो की लग्न म्हणजे खरं तर सेकंड चान्सच आहे. आपण दररोज तो सेकंड चान्स जगला पाहिजे. आता सगळ्यांचं लग्न आमच्यासारखं लव्ह मॅरेजच असतं असं नाही, ते अरेंज असतं, कधी कधी मनाविरुद्ध देखील असतं. तरी देखील आपल्या जोडीदाराला आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. हे सगळं ऐकत असताना ते चौघंही एकमेकाच्या तोंडाकडं पाहत असतात, कारण प्रेम ही खरी मनापासून करणारी गोष्ट आहे. आणि एकदा का तुम्ही आपल्या जोडीदारावर प्रेम केलं की मग आपला जोडीदार कसला आहे हे बघण्याची देखील गरज पडत नाही. त्याच्या वाईट सवयी देखील चांगल्या वाटू लागतात. आता माझं तर असं झालेलं आहे ना की मी जेव्हा हॉटेलमध्ये बाहेर जातो तेव्हा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जरी मी झोपलो तरी त्या मऊ गादीवर मला झोप येत नाही, कारण माझी मानिनी माझ्याजवळ तेथे नसते. इतकी सवय आता मला माझ्या जोडीदाराची झालेली आहे.
असं प्रत्येकाच्या बाबतीत होऊ शकतं बरं का, असं काही नाही आहे की ते फक्त आमच्या बाबतीत होऊ शकतं असं म्हणून ते खरं तर आपल्या मुलांना आपल्या जोडीदाराविषयी प्रेम निर्माण करा असंच सांगत आहेत. आणि खरोखरच त्या गोष्टीचा डायरेक्ट परिणाम या चौघांच्या देखील मनावर होतोय हे आपल्याला जाणवतं. एवढं बोलून तो तिच्या म्हणजेच मानिनीच्या जवळ येतो आणि म्हणतो, मी बाहेर कितीतरी प्रकारचे फूड खातो, पण मला आवडतं ते म्हणजे मानिनीच्या हातचा वरणभात. ही माझी वरणभात आहे आणि त्या वरणभाताची चव मला खूप म्हणजे खूप आवडते. त्याची तुलना मी जगातल्या कुठल्याच पदार्थाबरोबर करू शकत नाही असं म्हणून त्याचं मानिनीवर किती प्रेम आहे असं तो सर्वांना दाखवत असतो. त्या दोघांचं एकमेकावरील प्रेम पाहून खरोखरच पार्थ, नंदिनी, जीवा आणि काव्या हे देखील आपल्या एकमेकाच्या तोंडाकडे पाहत असताना आपण देखील असंच प्रेम केलं पाहिजे असंच त्यांच्या मनामध्ये विचार येत असतात. विक्रम सांगत असतो की आपल्या जोडीदारावर एकदा आपण नितांत प्रेम केलं ना की संपलं, आयुष्यामध्ये आपल्याला दुसरी कशाचीच गरज पडत नाही. आपण जर का एकदा सुखी समाधानी झालो की आपल्याला दुसरं काहीच लागत नाही. आपल्या जोडीदारामध्येच आपलं विश्व तयार होतं आणि एकदा जोडीदारामध्ये विश्व तयार झालं की बाकीच्या सगळ्या भौतिक गोष्टी असतात त्यामधलं सुख आपोआप निघून जातं आणि सगळं सुख हे आपल्या जोडीदाराविषयी आहे हेच आपल्याला समजतं आणि आयुष्यातलं हेच खरं सत्य आहे असं म्हणून तो आपल्या मुलांना थोडंसं समजावून सांगण्याचाच प्रयत्न करत आहे. मानिनीने त्यासाठी काय काय केलं आहे आणि त्यामुळे त्याचं आयुष्य कसं बदललं आणि तो तिच्या दररोज कसा प्रेमात पडत गेला अशा कितीतरी गोष्टी तो सांगत आहे. हे सगळं ऐकत असताना या सर्वांना एकमेकाच्या वाईट सवयी तर आठवतायतच, पण त्याचबरोबर त्या वाईट सवयीमध्ये देखील एकमेकावर प्रेम होऊ शकतं हे देखील आता त्यांच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. विक्रम मानिनीचे आभार मानतोय की खरंच तू माझ्यावर एवढं प्रेम केलंस ना त्याबद्दल मी तुझा आभारी आहे. तर मानिनी म्हणते, नाही असलं काहीही म्हणायचं नाही, खरं तर तुम्हीच माझ्यावर खूप खूप प्रेम करता ही गोष्ट मला माहिती आहे, तुम्ही हे सगळं डिझर्व करता ही गोष्ट मला माहिती आहे असं मानिनी विक्रमला म्हणत असते. आणि ते दोघेही खरोखरच एकमेकासाठीच बनलेले आहेत असंच सर्वांना वाटत असतं, कारण त्याच पद्धतीचं ते बोलत असतात. आता मिथून त्या दोघांचीही तारीफ करण्यासाठी उठतो आणि म्हणतो, खरंच तुम्ही ना एक आदर्श कपल आहात, सर्वांनी तुमचा आदर्श घेतला पाहिजे. मी तर म्हणतो तुमचं हे सगळं व्याख्यान आहे ना एखाद्या डिवोर्स घेणाऱ्या कपलच्या पुढं सांगितलं गेलं पाहिजे. खरं तर हे सर्व त्याने या चौघांसाठीच म्हणलेलं असतं. आणि जेव्हा मिथून असं म्हणतो तेव्हा खरोखरच पार्थ, नंदिनी, जीवा, काव्या हे एकमेकाकडं पाहू लागतात, कारण त्यांना जो काही डोस पाहिजे होता तो डोस आता मिळालेला आहे. आपण एकमेकावर प्रेम करणं गरजेचं आहे ही गोष्ट त्यांना देखील समजलेली आहे आणि आपल्या या लग्नाला सेकंड चान्स देणं गरजेचं आहे हे देखील त्यांना समजलेलं असतं. मिथून आता उठून बरोबर अगदी शालूतून जोडा मारून त्या चौघांनाही समजून सांगत असतो की तुमचे आईबाबा बघा एकमेकावर किती प्रेम करतायत आणि तुम्ही काय करतायत.
तुम्ही मात्र डिवोर्स घ्यायला निघालेले आहात. आयुष्य इतकं सुंदर आणि चांगलं असताना, तुमचा जोडीदार इतका सुंदर आणि छान असताना तुम्हाला डिवोर्स घेऊ वाटतोय, पण त्याच वेळेला तुमचे आईबाबा काय करतायत ते बघा, असंच थोडक्यात त्याला सांगायचं असतं. सर्वांचं बोलणं झाल्यानंतर हॉलमध्ये फक्त उरतात ते पार्थ, जीवा, नंदिनी आणि काव्या, आणि ते एकमेकाकडं पाहतच राहतात. खरंच आपण डिवोर्स घेऊन खूप मोठी चूक करतोय की काय, अशीच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली असते. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की पार्थ नंदिनीला सांगतोय तो आता त्यांच्या लग्नाला म्हणजेच त्यांच्या या नात्याला सेकंड चान्स देणार आहे. म्हणजेच तो काव्याला जिंकण्यासाठी अतोनात प्रयत्न करणार आहे असं त्याने नंदिनीला सांगितलेलं असतं. यांच्या डिवोर्स होणार नाही ही गोष्ट आता थोडक्यात नंदिनीला देखील समजलेली असते आणि ते म्हणते असं असेल तर मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. नंदिनी त्याला हे सगळं सांगतेय, तुम्हाला जी काय मदत लागेल ना ते सगळी सांगा. आणि आता नंदिनी आणि पार्थचं ठरलंय की पार्थ हा आता काव्याला आपलंसं करण्यासाठी जे काय असेल ते सगळं करेल आणि त्यासाठी मदत करणार नंदिनी. तर इकडे जीवाने नंदिनीसाठी एक पत्र आणलेलं आहे. नंदिनी मात्र ती फेकत्याने म्हणते, मागच्या एका पत्राने किती मोठा घोळ झालाय माहिती आहे ना, डिवोर्सपर्यंत आपलं प्रकरण दिलंय गेलंय, आता आम्ही तुमचं पत्र वाचायला तयार नाही. तेव्हा तो नंदिनीला सांगतो की ते चुकीचं पत्र तू वाचलेलं होतं, पण आता हे पत्र मात्र तू वाचणं गरजेचं आहे. मागच्या वेळेसचं पत्र हे आपल्यासाठी नव्हतं आणि चुकीचं पत्र होतं हे आता नंदिनीला समजतं आणि तिला कळतं की जीवा देखील खरोखरच आपल्यावर प्रेम करत आहे. आता ती जीवाला कोणत्या पद्धतीने रिप्लाय देणार ते आपल्याला पुढील भागामध्ये समजणार आहे. अशा सिरियलच्या अपडेटसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.